विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता दहावीच्या मराठी या पाठ्यपुस्तकातील खोद आणखी थोडेसे ही कविता समजून घेणार आहोत. कवयित्री आहेत आसावरी काकडे. आयुष्य समृद्ध करण्यासाठी आपण नेहमीच यश, कीर्ती, ज्ञान आणि संपत्ती असे मिळवण्यासाठी धडपड करत असतो. आपली सर्व शक्ती पणाला लावतो. कधी ते मिळतं तर कधी मिळत नाही. आपण निराश होतो, मागं फिरतो. आपण अगदी हार मानलेली असते, परंतु आपली तहान भागवणारं पाणी अगदी थोड्या प्रयत्नांच्या अंतरावर असू शकतं असा विचार जर आपल्या मनात आला तर, किंवा कुणी तो विचार मनात आणून दिला तर किती आधार वाटेल ना? खोद आणखी थोडेसे ही कविता अशाच कसोटीच्या क्षणी धीर देणारी, प्रयत्नांना बळ देणारी आहे. चला तर मग आज आपण खोद आणखी थोडेसे ही कविता समजून घेऊया. या कवितेच्या कवयित्री आसावरी काकडे या मराठी आणि हिंदी कवयित्री. स्वरचित कवितांशिवाय त्यांनी अनेक हिंदी कवितांचा अनुवाद केलेला आहे. त्यांनी सर्वभाषिक कविसंमेलनात मराठीचे प्रतिनिधित्व केले आहे. आसावरी काकडे यांनी लिहिलेली पुस्तक परीक्षणे, ललित लेख, कथा इत्यादी साहित्य विविध नियतकालिकातून प्रकाशित झाले आहे. अनेक बालकविता संग्रह, कविता संग्रह, लेखसंग्रह, अनुवादित कवितांचा संग्रह, हिंदी कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. प्रस्तुत कविता लाहो या कविता संग्रहातून घेतली आहे. लाहो या कविता संग्रहासाठी महाराष्ट्र कामगार साहित्य परिषदेचा गदिमा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. खरं तर जीवनात खूप कष्ट उपसावे लागतात, तरीही अनेकदा यश हुलकावणी देत असते. कधीही प्रयत्न केले की लगेच यश मिळत नसते. आपण त्यामुळे नाउमेद होतो, निराश होतो. असे आपण कधीच नाउमेद होऊ नये. सतत प्रयत्न करीत राहावे. आपल्याला यश नक्कीच मिळेल ही आशा बाळगावी, असा विचार या कवितेतून व्यक्त होतो. चला तर मग या कवितेचा संपूर्ण भावार्थ जाणून घेण्याआधी आपण काव्यगायनाचा, कविता श्रवण सुखाचा आनंद घेऊया. पिंपरी चिंचवड पुणे परिसरातील नामवंत गायिका शर्मिला शिंदे यांच्या सुमधुर आवाजात खोद आणखी थोडेसे ही कविता आता आपण ऐकूया.
खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. धीर सोडू नको सारी, धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. घट्ट मिटून ये ओठ गाणे असते गमनी. घट्ट मिटून ये ओठ गाणे असते गमनी. आर्त जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेले. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेले. उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी. खोद आणखी थोडेसे खाली असतेच.
आता आपण कवितेचा भावार्थ जाणून घेऊया. कवितेच्या सुरुवातीलाच म्हटले आहे, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी. खोदणे म्हणजे खणणे, खड्डा करणे. धीर न सोडणे म्हणजे हिंमत न हरणे. सारी खोटी नसतात नाणी म्हणजे नाणी याचा अर्थ शिक्के. येथे सगळीच माणसं स्वार्थी व मतलबी नसतात. आता आपण ह्या ओळींचा अर्थ जाणून घेऊया. आणखी थोडेसे खोद, निराश होऊ नकोस, जमीन खणत राहा, जमिनीखाली तुला नक्कीच पाणी मिळेल, जिद्दीने प्रयत्न कर. जीवन जगताना हिंमत सोडू नको. सर्व माणसे स्वार्थी नसतात, काही प्रामाणिक माणसंही जगात असतात, हा विश्वास मनात असू दे. तहान भागवणारं पाणी मिळवण्याकरता तुम्ही खोदत खोदत अगदी पाण्याच्या जवळ जाता. आता आणखी थोडेसेच प्रयत्न करावे लागणार आहेत. अशा वेळी खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी हा उमेद वाढवणारा संदेश मिळतो. पुढे म्हटलं आहे की सगळी नाणी खोटी नसतात, म्हणजे सगळी माणसं फसवणारी नसतात, तर काही माणसं मदत करणारी सुद्धा असतात.
खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी याचा शब्दशः अर्थ न घेता त्यातून सुचवलेला अर्थ घ्यायचा. इथे खोदणे म्हणजे प्रयत्न करणे असं म्हटलंय. कवितेत पुढे असं म्हटलंय, घट्ट मिटू नये ओठ गाणे असते गमनी, आर्त जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. आर्त म्हणजे वेदना, रित्या म्हणजे रिकाम्या, पाणी म्हणजे पानावर, रिते गळणारे पान म्हणजे सुकलेले पान झाडावरून गळते. घट्ट मिटू नये ओठ या ओळीचा अर्थ असा, ओठ घट्ट दाबून आतल्या आत दुःख सहन करू नकोस, अबोलपणे वेदना सहन करू नकोस. गाणे असते ग मनी म्हणजे आत खोल मनात प्रत्येकाचे एक आनंदी गाणे दडलेले असते, ते शोध. आर्त जन्मांचे असते, रित्या गळणाऱ्या पाणी म्हणजे काय, तर गळणाऱ्या पानातही जन्मभराची वेदना साठलेली असते. ते गळताना दुःख करीत नाही, पुन्हा पालवी फुटेल या आशेवर ते गळून पडते. बऱ्याचदा आपल्याला काही हवं असतं, तसं काही म्हणायचंही असतं, पण आपण बोलत नाही. कधी ते स्वतःलाही समजलेलं नसतं, तर कधी ते नेमकेपणानं सांगायचं कसं हे कळत नसतं, सांगायची भीती वाटत असते. कवितेत म्हटलंय की प्रत्येकाचं आपलं एक गाणं असतं, ते दडलेलं असतं, ते बाहेर पडू द्यावं, ओठ घट्ट मिटून घेऊ नयेत. गाणं मनात कसं असतं ते सांगताना एक उदाहरण दिलंय. झाडाची वाळलेली रिक्त झालेली पानं निसर्ग नियमानुसार गळत असतात आणि गळताना ती पानगळीच्या खुणा मागे ठेवतात, तिथून पुन्हा नवी पानं फुटतात. आपल्या आत असलेलं व्यक्त करण्यासाठी धीटपणानं ओठ उघडून त्याला वाट करून द्यावी. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. तळी म्हणजे तलाव. मूठ भरलेली असणे म्हणजे जीवनात सुख वैभव असणे. मनातील तळी म्हणजे मनातील ओलावा, माया, जिव्हाळा. या ओळींचा अर्थ असा, मुठीत काहीच नसताना ती भरलेलीच आहे असे म्हणू नये. खूप लोकांना स्वतःकडे काही सत्ता संपत्ती नसताना ते असल्याचा खोटा मोठेपणा मिरवायला आवडतो. असा बडेजाव मिरवू नये. जे नाही त्याची हाव धरू नये. उलट उघड्या ओंजळीत मनात असलेली तळी व त्यातील गारवा धारण करावा. मनात जो ओलावा आहे त्याच्यामध्ये आनंद घ्यावा, तीच आपली समृद्धी समजावी. इथे एक प्रश्न विचारलाय, मूठ न उघडताच ती भरलेली आहे असं का म्हणायचं?
ती उघडून स्वच्छ पाहावं, तिचं रितेपण पाहावं. याचा अर्थ असा, स्वतःचा शोध घ्यावा, स्वतःतील उणीवा समजून घेत त्या दूर करण्यासाठी प्रयत्नशील व्हावं. स्वतः खोल उतरून पाहत तिथं क्षमतांनी भरलेली तळी दिसतील, त्यात आपली रीती ओंजळ भरून घ्यावी. रितेपणाची, उणीवांची जाणीव झाली तरच त्या भरून काढण्याचे प्रयत्न केले जातात हे लक्षात घ्यावे. शेवटच्या कडव्यात म्हटलं आहे, झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. उमेद म्हणजे जिद्द आणि बळ म्हणजे शक्ती. उमेदीने जगणे म्हणजे जिद्दीने जीवन कंठणे. या ओळीचा अर्थ असा, खोलवर आणखी थोडे खोद म्हणजे तुला तिथे निर्मळ झरा लागेल, तीच तुझी जिद्द आहे. उमेदीने जगण्यासाठी मनाची शक्ती आवश्यक आहे. यासाठी आत्मबळ हवे, प्रयत्नवादी राहणे आवश्यक आहे. झरा लागेलच, आणखी थोडंसं खोदायला हवंय. जे यश मिळवायचे ते पूर्ण क्षमतानिशी केलेल्या प्रयत्नांमुळेच मिळतं. या प्रयत्नांसाठी लागणारे सामर्थ्य आपल्या आत असतंच. विद्यार्थी मित्रांनो, आपण कवितेचा भावार्थ जाणून घेतला. आता कवितेविषयी आणखी काही थोडेसे. 1. प्रस्तुत कवितेच्या कवयित्री आसावरी काकडे. 2. कवितेचा रचना प्रकार अष्टाक्षरी ओवी. 3. कवितेचा काव्यसंग्रह लाहो. 4. कवितेचा विषय प्रयत्न व सकारात्मकता यांचे महत्त्व. 5. कवितेतून व्यक्त होणारा स्थायीभाव चिकाटी, जिद्द, आशावाद यामुळे मनाला उमेद लाभते. आता आपण कवितेची मध्यवर्ती कल्पना काय आहे ते जाणून घेऊया. संयम, जिद्द, आत्मविश्वास व चिकाटी यांच्या योगे ध्येय साध्य करण्यास सिद्ध व्हावे हा विचार या कवितेच्या केंद्रस्थानी आहे. जीवनात अपयश येण्याच्या, निराशा येण्याच्या अनेक घटना घडतात. माणसे त्यामुळे कोलमडून पडतात. असे कोलमडून न जाता आपल्याला यश मिळेलच याची मनोमन खात्री बाळगावी असा आशावाद ही कविता जागवत राहते. कवितेतून व्यक्त होणारा विचार. जीवनात खूप कष्ट करावे लागतात, तरीही अनेकदा यश हुलकावणी देते. कधीही प्रयत्न केल्याबरोबर लगेचच यश मिळत नसते. माणसे त्यामुळे नाराज होतात, नाउमेद होतात. सतत प्रयत्न करीत राहायला हवे, आपल्याला यश मिळेलच अशी आशा बाळगावी असा विचार या कवितेतून व्यक्त झाला आहे.
कवितेतून मिळणारा संदेश. आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण सुखाने व यशाने भरलेला नसतो. सतत काही ना काही अडचणीच असतात. या अडचणींना घाबरून आपण खचून जाता कामा नये. थोड्या प्रयत्नानेही यश मिळेल असा सकारात्मक दृष्टिकोन बाळगला पाहिजे. जग वाईट नाही, सगळीकडे खोटेपणा किंवा वाईटपणाच भरलेला आहे असे मानू नये. प्रयत्न करीत राहिलेच पाहिजे असा संदेश या कवितेतून मिळतो. कवितेची भाषिक वैशिष्ट्ये. खोद आणखी थोडेसे या कवितेची रचना अष्टाक्षरी आहे. प्रत्येक चरणात 8 अक्षरे आहेत. दुसऱ्या व चौथ्या चरणात यमक साधले आहे. नादानुकूल शब्दकळा, ओघवती भाषा यामुळे कवितेला सौंदर्य प्राप्त झाले आहे. संपूर्ण कविताच आशावादाने भारलेली आहे. जरासा प्रयत्न कर, थोडेसे कष्ट घे अशा अनेक ओळीतून मनात उमेद निर्माण होते. स्वाध्याय 1. आकृती पूर्ण करा. 1. मनात या गोष्टी असतात. 2. मनातली तळी घ्यावीत. 3. घट्ट मिटू नयेत ते. 4. रित्या गळणाऱ्या पानात असते ते. 2. तक्ता पूर्ण करा. कवयित्रीच्या मते काय करावे व काय करू नये ते लिहा. 3. काव्यसौंदर्य. 1. आर्त जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पाणी या ओळीमधील अर्थ तुमच्या भाषेत लिहा. 2. उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. 3. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही या बाबतीत तुम्ही घेतलेला अनुभव लिहा. 4. पुढील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात लिहा. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ ऐकलात, पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ निर्मिती आणि संकल्पना श्री नाना शिवले, माजी उपसभापती, शिक्षण मंडळ पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रेरणा माध्यमिक विद्यालय, लक्ष्मण नगर, थेरगाव, पुणे आणि श्री प्रवीण मुंडे, श्रीमती SD Gange प्रशाला, कृष्णानगर, चिंचवड, पुणे. धन्यवाद.